आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी विरार येथील रमाबाई अपार्टमेंट दुर्घटनास्थळाची पाहणी करत मृतांना पाच लाखाची शासकीय मदत जाहीर. गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री विरारमधील विजयनगर येथील रमाबाई अपार्टमेंट या चार मजली इमारतीचा भाग कोसळून दुर्घटना घडली. या दुर्घटनेत सतरा जणांचा मृत्यू झाला असून त्यात सहा महिला, आठ पुरुष व तीन बालकांचा समावेश आहे. तसेच नऊ जण जखमी झाले असून त्यांच्यावर महानगरपालिका तसेच खाजगी रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. सदर ठिकाणी राज्याचे आपत्ती व्यवस्थापन व जलसंपदा विभागाचे मंत्री गिरीश महाजन यांच्यासह जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड, वसई विरार शहर महानगरपालिका आयुक्त मनोज सूर्यवंशी, उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी वसई, पोलीस उपआयुक्त यांनी घटनास्थळी भेट दिली. सदरील इमारतीमध्ये एकूण पन्नास सदनिका आहेत. त्यापैकी सदर इमारतीचा पाठीमागचा भाग अंदाजे बारा सदनिका कोसळला. सदर घटनेची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी आणि अग्निशमन दलाचे कर्मचारी, एनडीआरएफच्या कर्मचाऱ्यांसह बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू करण्यात आले. दुर्घटनाग्रस्त इमारतीच्या बांधकामास जबाबदार असणाऱ्या जमीन मालक आणि विकासकाविरुद्ध महानगरपालिकेने विरार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक चार ऐंशी दोन हजार पंचवीस अन्वये दाखल केला असून आरोपीस पोलिसांनी अटक केली. मंत्री श्री महाजन यांनी महानगरपालिका प्रशासनाला जखमींच्या उपचाराचा संपूर्ण खर्च उचलण्याचे निर्देश दिले. तसेच दुर्घटनेत प्रभावित झालेल्या नागरिकांना शासनाकडून सर्वतोपरी मदत करण्यात येत आहे. यावेळी खासदार डॉक्टर हेमंत सवरा, आमदार स्नेहा दुबे, आमदार राजन नाईक, वसई विरार महानगरपालिका आयुक्त मनोज सूर्यवंशी तसेच जिल्हा प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एटसाठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.